नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपलं स्वागत आहे sandeep krushi Seva Kendra या यूट्यूब चॅनलवर. तर आज आपण एका अत्यंत महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत. आपल्या राज्यात यावर्षी अतिवृष्टी, सलग पावसाचे तडाखे आणि अनियमित हवामानामुळे शेतकऱ्यांचे प्रचंड नुकसान झालेले आहे. खरीप हंगामामध्ये पिकं उभ्या शेतात पाण्याखाली गेली. कपाशी, सोयाबीन, तुरी, मका, भात, ऊस यासारखी पिकं उद्ध्वस्त झाली आणि अनेक शेतकरी आज आर्थिक संकटात सापडले आहेत. या पार्श्वभूमीवर राज्य शासनाच्या माध्यमातून अखेर मदतीच्या घोषणा करण्यात आलेल्या आहेत. तब्बल एकोणतीस जिल्ह्यामधील शेतकऱ्यांना आतापर्यंत एकवीसशे चौदा कोटी रुपयांची nuksan bharpai वितरित करण्यासाठी मंजुरी देण्यात आलेली आहे. आधीची मदत सतरा जिल्ह्यासाठी सातशे पंच्याहत्तर कोटी रुपयांची होती. आपण याआधी पाहिलं होतं की शासनाने सतरा जिल्ह्यासाठी सातशे पंच्याहत्तर कोटी रुपयांच्या मदतीला मंजुरी दिलेली होती. या जिल्ह्यामध्ये नांदेड, परभणी, सातारा, सांगली, चंद्रपूर, रायगड रायगड रत्नागिरी, सिंधुदुर्ग, सोलापूर असे अनेक जिल्हे समाविष्ट होते. यामध्ये लाखो शेतकऱ्यांच्या थेट खात्यांच्या खात्यावर मदत मिळालेली. तर आजची मोठी घोषणा तेराशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लाखांची भरपाई. तर आता आता तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी राज्य शासनाने उर्वरित पंचनामे पूर्ण झालेल्या जिल्ह्यासाठी मोठी मदत जाहीर केली आहे. यामध्ये एकोणीस लाख बावीस हजार नऊशे नऊ शेतकऱ्यांना थेट तेराशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लाख रुपयांची nuksan bharpai मंजूर करण्यात आलेली आहे. तर आपण आता विभाग पाहूया. अमरावती विभाग. अमरावती विभागातील पाचही जिल्ह्यांचा यात समावेश आहे. अमरावती जिल्हा एक लाख अडुसष्ट हजार पाचशे तेहतीस शेतकरी पात्र ठरले असून त्यांना एकशे आठ कोटी एकाहत्तर लाख रुपये मिळणार आहे. अकोला जिल्हा अकरा हजार पाचशे सत्त्याण्णव शेतकऱ्यांना सहा कोटी एकवीस लाख रुपये. यवतमाळ जिल्हा दोन टप्प्यात प्रस्ताव सादर. पहिल्या टप्प्यात एकोणीसशे पंच्याण्णव शेतकरी एक कोटी तीन लाख रुपये. दुसऱ्या टप्प्यात दोन लाख दोन हजार सहाशे सत्तावन्न शेतकरी एकशे ब्याऐंशी कोटी अडतीस लाख रुपये. बुलढाणा जिल्हा जुलैमध्ये बाधित दोन हजार सातशे एकोणपन्नास शेतकरी सव्वीस कोटी एक्याऐंशी लाख रुपये. ऑगस्टमध्ये बाधित एक लाख बावन्न हजार सहाशे एकोणीस शेतकरी पंच्याण्णव कोटी एक लाख रुपये. वाशिम जिल्हा जुलै महिन्यातील तीन हजार अठ्ठ्याऐंशी शेतकरी एक कोटी एकाहत्तर लाख रुपये. ऑगस्ट मधील एक लाख अठ्ठ्याण्णव हजार सातशे छत्तीस शेतकरी एकशे त्रेचाळीस कोटी चौसष्ट लाख रुपये. नागपूर विभाग गोंदिया जिल्हा दोन प्रस्ताव एकूण तीनशे छप्पन शेतकरी बावीस लाख चौपन्न हजार रुपये. भंडारा जिल्हा आठ हजार दोनशे त्र्याऐंशी शेतकरी चार कोटी तेहतीस लाख रुपये. गड गडचिरोली जिल्हा अठ्ठ्याऐंशी शेतकरी अकरा कोटी एक्क्याण्णव लाख रुपये. वर्धा जिल्हा नऊ हजार एकशे सात शेतकरी पाच कोटी बेचाळीस लाख रुपये. नागपूर जिल्हा एक हजार पाचशे अठ्ठ्याहत्तर शेतकरी पंच्याण्णव लाख सत्त्याण्णव हजार रुपये. तर आता पुणे विभाग कोल्हापूर जिल्हा छत्तीस हजार पाचशे एकोणसाठ शेतकरी चौदा कोटी अठ्ठावीस लाख रुपये. तर आता छत्रपती संभाजीनगर विभाग हिंगोली जिल्हा तब्बल तीन लाख चार हजार आठशे एकोणतीस शेतकरी दोनशे एकतीस कोटी सत्तावीस लाख रुपये. बीड जिल्हा एक लाख एक हजार चारशे त्र्याहत्तर शेतकरी छप्पन कोटी त्र्याहत्तर लाख रुपये. लातूर जिल्हा तीन लाख आठशे एकावन्न शेतकरी दोनशे चौवेचाळीस कोटी पस्तीस लाख रुपये. धाराशिव जिल्हा चौतीस हजार नऊशे पंचावन्न शेतकरी एकशे एकोणनव्वद कोटी साठ लाख रुपये. यामुळे फक्त छत्रपती संभाजीनगर विभागातील दहा लाख पस्तीस हजार अडुसष्ट शेतकऱ्यांना एकूण सातशे एकवीस कोटी सत्त्याण्णव लाख रुपये मिळणार आहे. तर आता नाशिक विभाग, नाशिक जिल्हा सात हजार एकशे आठ शेतकरी तीन कोटी एक्क्याऐंशी लाख रुपये. धुळे जिल्हा बहात्तर शेतकरी दोन लाख रुपये. नंदुरबार जिल्हा पंचवीस शेतकरी एक लाख रुपये. जळगाव जिल्हा सतरा हजार तीनशे बत्तीस शेतकरी नऊ कोटी छत्तीस लाख रुपये. अहिल्यानगर जिल्हा एकशे चाळीस शेतकरी सहा लाख तीस हजार रुपये. एकंदरीत तर मित्रांनो, याप्रमाणे आजची नवीन निर्णयामुळे एकोणतीस जिल्ह्यातील एकोणीस लाखाहून अधिक शेतकऱ्यांना तेराशे एकोणचाळीस कोटी एकोणपन्नास लाख रुपये मंजूर झाले आहेत. यामध्ये आधीचे सातशे पंच्याहत्तर कोटी धरले तर एकूण मदत दोन हजार एकशे चौदा कोटी रुपये इतकी पोहोचली आहे. पुढील मदत शक्य आहे का? होय. अजूनही सप्टेंबर महिन्यात झालेल्या नुकसानीचे पंचनामे सुरू आहेत. धुळे, नंदुरबार, नाशिक, अहिल्यानगर, धाराशिव, बीड, सोलापूर, हिंगोली, वाशिम, परभणी, जालना आणि विदर्भातील काही जिल्ह्यांचे प्रस्ताव सरकारकडे पाठवले जात आहेत. यामुळे अजून नवीन मदत जाहीर होण्याची शक्यता आहे. कृषी कृषी खात्याच्या माहितीनुसार दसरा ते दिवाळी दरम्यान शेतकऱ्यांच्या खात्यात थेट nuksan bharpai जमा केली जाणार आहे. त्यासाठी शेतकऱ्यांनी आपले के वाय सी पूर्ण करून घ्यावे ही महत्त्वाची सूचना आहे. तर मित्रांनो, आपल्या राज्यातील शेतकऱ्यांनी अनेक संकट सहन केले आहेत. पिकं गेली, कर्जात कर्जाचं ओझं वाढलं, पण शासनाकडून मिळणारी ही मदत थोडाफार दिलासा देणारी आहे. खरीप खरीप हंगाम संपत आलाय, पुढे रब्बीचा हंगाम आहे, त्यामुळे हे निविष्ट अनुदान वेळेत मिळणं खूप आवश्यक आहे. आमची ही माहिती जर तुम्हाला उपयुक्त वाटली असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेतकरी बांधवापर्यंत शेअर करा आणि हो, अजूनही तुम्ही आमच्या sandeep krushi Seva kendra या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा, कारण शेतकरी बांधवासाठी खरी, वेळेवर आणि उपयुक्त माहिती आम्ही इथेच घेऊन येतो असतो. धन्यवाद. जय जवान, जय किसान.